आता बघा, आता आलं जवळ, आता झालं खुश ते. त्याला एक ठोका मारला ना एवढा लाड करावा लागतो, मग तेव्हा जवळ येतं, नाही तर ते लय भीते एकदाच फक्त मारलं तर. ह्याला इथं तोंडा मारलं कारण की मी आणलं हिरवं गवत पिल्ल्यासाठी, तर ह्या जरशाला टाकलंय आणि ते पांढरं वासरू तर चरायला सोडायचे. एवढं गवत ह्या जरशा वासराला बस होत आहे. थांब तुला सोडणारच आहे. त्याला सोडलं की लगेच प्यायला लागलं, पण ते आत्ता दूध पितं, परत मग बागात गेलं ना मग नाही पित, मग ते डायरेक्ट चार पाच वाजताच प्यायला बघतं. तर ते ह्याला जरा थोडं पिऊन देतो, मग पुन्हाच गायला घेऊन जातो. कायही आणि कशालाही खेळणार कुत्रं आपलं. ते जुना बूट आहे ना, जुन्या बुटाला खेळत आहे. ते अशा वस्तू खराब करतं. आता बुटाला खेळते पण कधी रेन पाईपला, ठिबकच्या पाईपला खेळतं, ते ते वस्तू खराब करतं. भेटलं तर ते कपडे पण खराब करतं. बैलाला तर मी अगोदरच बांधलं होतं चारायला, चिमण्या आणि इकडं सर्जा, आणि आता ह्या दोघांना घेऊन आलोय. ही खिल्लरी आणि इकडे पिल्लू जवळजवळच बांधलेत आज, कारण की हरण्याला मी वरच्या कडेला बांधले म्हणजे तिकडच्या बाजूला, आणि ह्यांना इकडे खालच्या कडेला बांधले दोघांना. आणि हरण्यासोबत तिथं बैल पण आहेत, पण बैलांना मी थोड्या वेळाने कामावर घेऊन जाणार आहे. मग हरण्या तिकडे एकटाच राहतोय, असू द्या. पण या पिल्ल्याला कोणी दिसले ओरड, कोणी जर दिसलं नाही ना पिल्ल्याला तर सारखं ओरडन, त्याच्यामुळे त्याला जरा जवळच बांधलंय गाईच्या. म्हणजे गाय पलीकड खाते, अलीकड खाल्ली तर इथपर्यंत गाय येते, त्याच्या जवळच राहते. आणि ते पण ज्या बाजूला गाय ना तिकडचंच गवत खाणार. आणि आज पण पप्पांना शेतातलं काम आहे. आपले ऊसचे ऊसाची तुटाळ आहे ना, जे ऊस रोपण लागण चालू आहे ऊसाच्या रोपाची, तर त्याच्यामुळं आपले गावरान गुरं आज घरीच आहेत. तर बा दोघं तिघं इकडे आहेत आणि बाकी दोघं तिघं इकडं बांधले आहेत बैलांच्या जागेवर. कारण बैल काय कुट्टी खात नव्हते, बैल कुट्टी खात नाहीत आता, त्यांना गवत पाहिजे असतं खायला, त्याच्यामुळं म्हणून मग हे गावरान गुरं इथं गावणीला बांधलेत. पहिलं आता कामावर घेतलेत मी. आणि काल आपण उभा आवत आणलं होतं म्हणजे ह्या कडेपासून तर त्या कडेपर्यंत मी जात होतो, परत रिटर्न यायचो. तर आता आडवा आवत आणतोय, त्या घा मेथी घासापर्यंत जायचं समोर, तिथून रिटर्न यायचं, परत त्या हिरव्या बांधापर्यंत जायचं, परत तिथून रिटर्न यायचं, असा आडवा मोकळा हाणायचं चालू आहे. आणि चांगली गोष्ट आहे, आज पाऊस आला नाही ना, जरा ढेकळं बारीक होत आहेत. तर इकडं बघा, इकडं जरा मोठाले ढेकळं दिसतात मला, आणि इकडं जरा ढेकळं आहेत पण जरा बारकले, म्हणजे फुटलेत जास्त जास्त फुटले तिकडं आवतानी. बघा हे ओला ढेकूळ आहे ना, तर असं हे फुटून गेलाय, ह्याच्या त्या मुळ्यामुळं ओ तसंच राहिलंय. जरा कोरडा ढेकूळ असता ना पूर्ण फुटला असता. मागच्या दोन दिवस पाऊस नव्हता, आता शेताला वापसायला लागला होता, तर त्याच्यात पण आता छोटा छोटा पाऊस चालूच झाला.
आता मी इथून घरी पळत गेलो तरी भिजणार आणि इथं थांबलो तरी मी भिजणार. बैल तर भिजणार, त्यात काय विषयच नाही. झाला कमी पाऊस, बरं झालं. उघडला तर बरं आहे, कारण की वार आहे ना थोडं थोडं, तर उघडून असं वाटतंय. तरी बघू. पाऊस थोडासा आला पण आणि उघडला पण. मग पाऊस उघडला, मी लगेच परत अवथाणाला चालू केलं. मी थांबलो होतो त्यावेळेस त्या रामफळीच्या झाडापाशी होतो, मग तिथून इथपर्यंत आलो मोकळं हाणत. परत आता इथं थोडा वेळ थांबवला होता. घरचं वायर जोडून घेतलं शेतातलं, म्हणजे आपल्याला घरचं पाणी भरायचं त्याच्यामुळं, कारण पावसाळा ना लाईट कधी पण जाते, तर त्याच्यामुळे अगोदर पाणी भरून घ्यायचं. तर वायर जोडलाय मी आता, तर परत आवत हाणायला चालू करतो. आवत म्हणजे मोगडा, मला दरवेळेस आवत म्हणतो ना, ते आवतच येतं. झालो मित्रांनो शेवट लास्ट हे. मी तिकडच्या कडेपासून आडवा मोगडा हाणत आलो होतो आणि हाणत हाणत इथपर्यंत आलो, इकडं बांध शेवटपर्यंत आलो. आज दोन वेळेस पाऊस आला, पण छोटा छोटा आला, मोठा पाऊस आला नाही. बरं झालं पाऊस आला नाही म्हणून तर आपलं आवत हाणायचं झालं. आणि बैल जे सुरुवातीला धरले ना तर शेवटपर्यंत, म्हणजे आज मध्ये सोडलेच नाहीत. आज काल मी मध्ये सोडले होते, मला जरा दुसरं काम होतं ते. आणि आज तिथं मध्ये थांबवले होते वीस मिनटं बरं का, तिथं मध्ये आराम दिला होता वीस मिनटं त्यांना. मग परत चालू केलं ना ते एंड झाला. आता बैलांना चरायला बांधतो डाळिंबाच्या शेतात. मग परत दुपारून मला आऊत धरायचे. आपण मागच्या पाच सहा दिवसात तिकडं लास्टवाल्या शेतात आऊत आणलं होतं ना कडवाळच्या बाजूला, तर परत तिथं आता आऊत आणायचे, कारण की तिथलं गवत चिटकलं आहे ना परत, तर त्याच्यामुळे तिथं एकदा आऊत आणायचे. पण आज पाऊस आला नाही ना, आणि उद्या जरी नाही आला ना मग उद्या तर आपले रानं म्हणजे व्यवस्थित होतील, चांगले होतील. तर चला आता बैलांना सोडतो मी. आता आऊत मी पलीकडच्या कडेला घेऊन चाललो, म्हणजे वरच्या कडेला. आणि इतका चिखल भरतोय आवतात, उभा राहिलं ना तर एवढा चिखल भरतोय आवतात, आणि परत एवढा चिखल घेऊन ओढायचं बैलांना लय जड जाते. पण काय करणार आता, वापसा नाही. आणि असतेच ह्या टायमाला बैलांना कामच असते मेहनतीचे. मग झालं ह्याच्यानंतर परत जास्तीचे काम असते तर डायरेक्ट रब्बीच्या पेरणीलाच. मग मध्ये डुबायचं वगैरे असतं, पण एवढं काय नाही, डुबणं होतं पटपट. आणि पाऊस वगैरे आला मध्येच तर मग भेटतो आराम पण बैलाला पण. चल रे चिमणे. आणि शेत पण कसं जरा बरं झालंय, म्हणजे अगोदर लयच मोठाले ढेकळं होते ना, तर आता ढेकळं फुटलेत, तर त्याच्यामुळे बऱ्यापैकी चांगलं झालंय शेत आपलं. बैलांना आता चारायला बांधा घेऊन चाललोय. शेजाऱ्यांचं शेत मोकळं होतं ना, कसं मोकळं आहोत चालतंय, म्हणजे ह्याच्यात लवकर नांगरणी केली होती त्यांनी. सर्जाला पलीकडे बांधलंय, म्हणजे बैलाला लास्टच्या कडेला बांधले दोन्ही पण, आणि चिमण्या इथं बांधलाय. खायला भरपूर आहे.
मी बघतो आता कोणाची जागा बदलायची गरज आहे का, की पिल्ल्या खिलरी काही. ए जागा बदलायची का तुझी? खिलरी कुठे गेली रे? थांब थांब बघू, भैयाने जागा बदलली असेल बहुतेक. तू खा, तुझी जागा बदलायची गरजच नाही. इथं आधीच किती मोठं गवत पडलं तुझ्यापाशी, ते खाय ना. ते तिकडं पिल्लू खिलरी पलीकडे बाजूला आहे, तिची जागा बदलायची गरज नाही. आणि इकडं भैयानी जरशा गाय सुद्धा आणून बांधल्या तिकडं. आणि जरशा गाय म्हणल्यावर बैलाला खायला महिनाभर सुद्धा राहायचं नाही या भागात, कारण की जरशा गाय म्हणल्यावर पण लय व्यव व्यवस्थित खातात जरशा गाय एकदम, म्हणजे खालून जमीन लेवलने गवत खातात आणि खायला लय लय लागतं जरशा गायला. त्याच्यामुळे हे चारा महिन्याभरात संपन, पण काय अडचण नाही, संपलं ना परत मागून नवीन चारा येतो आणि बैल फक्त शेंडे शेंडे खातात, त्याच्यामुळे जरशा गाय बांधायची पण गरजेचं आहे. मी आता हरण्या बघतो, कारण की हरण्या एकटाच वरच्या कडेला आहे, मग त्याची जागा बदलावं लागेल बहुतेक हरण्याची. बघतो जाताना काय आहे ते, गरज असेल तर बदलतो. आणि आता सध्याला थोडा भुरभुर पाऊस येतो बरं का, उगं नॉर्मल थोडा थोडा. चला आता जेवण वगैरे करून आलोय मी नेपेरच्या शेतात. आज गावरान गुरं घरीत ना आज पण, तर त्याच्यामुळे आता नेपेर तोडायचा आहे. तर मी लाल का नेपेर तोडतो इकडच्या बाजूने. तर विचारतो एकदा पप्पाला, पप्पा लाल का लाल का तोडायचा की हिरवा वा? हिरवा का? बरं आहे. लाल का न्यायला काय होतं, परेशानी होती ना, तर आणि लाईट जायची वेळ झाली, तर त्याच्यामुळं हिरवा नेपेर तोडायचा आहे. तर मी पलीकडच्या बाजूचा हिरवा नेपेर तोडतो. आणि सकाळच्यासाठी ना लाल का नेपेर तोडला होता. हे बघा इथला लाल का नेपेर तोडला होता सकाळच्यासाठी. हे लाल का नेपेर आहे ना लोळतच लय बाबा, लोळायलंय. हे लाल का तोडलंय थोडं, हे लाल का पप्पा घेऊन चालले दादा. आणि वाढलंय भरपूर बरं काही, बारा फुटा प्लस असं हे. पप्पाच्या समोर बुडकेत पाठीमागे इथपर्यंत पानं बारा फूट वाढलं असेल ते, नाही तर बारा फुटापेक्षा जास्त पण असेल. कारण हे बघा इतकी हाईट गेलेली वर ह्याची. एवढा नेपेर घरी आणून टाकलाय. सकाळी पण एवढ्याच नेपेरची कुट्टी करून ह्या गावरान गुरांना खायला टाकली होती, आणि आता पण तेवढाच नेपेर आणलाय. गावरान गुरं घरी म्हणजे लय टेन्शन, लय खायला लागते त्यांना. मार नको. राणी तर नवीन आली ना आता, म्हणजे मध्ये बरेच दिवस नव्हती, ते बांडवासरू राणीला मारते. हा पण दोन चार दिवस राणी इथं राहील ना, राणी त्याला मारणार. थांबा, राणीची घंटी अडकली तिच्या शिंगात. तिच्या राणीच्या गळ्यात अगोदर कंडा होता काळा, तर तो पण असं शिंगात अडकायचा आणि इथं खालून गळ्यापाशी जाम व्हायचं. त्याच्यामुळे मी ते सोडलं, परत हे घंटीचं अडकते आता. आता चालू केली कुट्टी करायला. तर हात कुट्टी.
आता ह्या गाईला मी खाली ठेवलंय ना खायला कॅरेटमध्ये, तर आता इथं ही खाती. तिला इथे कॅरेट ठेवून ठेवून सवय लावली तिला इथं खायची, कारण गव्हाने तिचं तोंड पुरत नाही खायला. मग त्याच्यामुळे म्हटलं इथं कॅरेट ठेवलं ना खाली जर तिला सवय लागेल खायची, आणि तिला सवय लागली बी. आता इथं कॅरेट भरून ठेवली ना तर इथं उगं थोडंसं एक वंजलभरच कुट्टी खाते ती, ती पण ह्या कॉर्नरमधली, जास्त पुढे येत नाही ती, कारण इकडं मॅटच्या खाली यायला घाबरते ती, त्याच्यामुळं तिथं कॅरेट ठेवलं ती खाते थोडं थोडं. आता खाते सध्याला. मी आलो होतो आपल्या तळ्याकडच्या शेतात, तर इकडं बघा ऊस कमी आणि गवतच जास्त झालंय. हे दुधाने गवत आहे, तर ऊस कुठं दिसेनाच मला या शेतात. म्हणजे ऊस आहे हे बघा, हा आहे ना, हा ऊस उगवलेला आहे, ऊस आहे पण गवत जास्त प्रमाणात आहे इथं. गवत लय रे बाबा इथं. आणि हे खालचं शेत आहे ना, खालच्या शेतात ऊस आहे, म्हणजे गवत कमी आणि ऊस जास्त आहे खालच्या शेतात. हे बघा इथं कसं आहे, ऊस चांगला आहे. आणि या वरच्या शेतात नुसतं गवतच आलंय, म्हणजे ऊस बी आलाय पण गवत जास्त आहे. हे आणि हे पलीकडं आपलं तलाव जो की आता नव्वद टक्के भरलाय, उगं थोडासा भरायचा राहिलाय. नाही ते बघा इकडं, नाही तर उन्हाळ्यात मी बैल पाण्या घेऊन गेलतो ना तर किती मध्ये पाणी गेलं होतं, मोटर आपण खाली खाली घेत होतो. पण आता तलाव भरलाय चांगला, असा आज पलीकडे जातो तलाव. आणि या तलावचा पट्टा आहे ना तर इथं ऊसच जास्त असतात. हे बघा इकडं तलावापाशी समोर ऊस आहे, इथं आपला ऊस आहे, पलीकडे हिरवा जे दिसतोय ना तर तो पण ऊस आहे. असाच पट्टा गेलाय वर ऊसाचा. ह्या तळ्याच्या जवळ जास्तीत जास्त करून ऊसच पीक राहतंय. चला आता मी ना आपल्या गुरांना घरी घेऊन जातो. हो, आता तळ्याकडे गेलो ना तर त्याच्यामुळे जास्त वेळ झाला. हरण्या हरण्या घरी न्यायला काय का सुटला बाबा आज बी, आता बघावं लागेल. हरण्या ए, हरण्या तर इथंच होता, सुटला वाटतंय किंवा नाही तर भैयानी घरी नेला असेल. मी घरी बी काय बघितलं नाही, लक्ष नाही दिलं कुठं गेलाय ते, पण हरण्या बहुतेक सुटला. कारण की मी त्याला इथं समोर चन्नात झाड आहे ते छोटंवालं, तर त्या चन्नात झाडाला त्याला बांधलं होतं, बहुतेक ते सुटला असेल, नाही तर मग भैयानी घरी नेला असेल, असं काहीतरी झालं असेल. आता बघतो खिलरीला आणि आपल्या पांढऱ्या गोऱ्याला घेऊन जातो घरी, मग बघतो काय झालं हरण्याचं ते. हरण्या नाही, कारण की सुटले होते इतक्या लांब जातच नाही, इथंच कुठतरी थांबलेला असतो. तरी बघतो एकदा खिलरीकडे आहे का, नसला तर मग तो घरीच गेला असेल. सर्जा खाऊन झालं काय सगळं? लय व्यवस्थित खाल्लो सर्जानी तर. चला बैलाच्या जागा बदलल्यात, कारण की आणखीन वेळ आहे गुरांना चारायला, पण मी पिल्ल्याला आणि खिलरीला तर घेऊनच जाणार आहे. थांबलो ही चिमणी आहे.
तर घरी जायचं रे. त्या मागच्या दोन गुरांना घेऊन चाललोय मी घरी. मग बैलांना आणताच येईन थोड्या वेळाने, कारण की बैलांच्या जागा बदलल्यात ना, तर त्याच्यामुळे बैलांना परत थोड्या वेळ न्यायला यायचं. गुरं चरायला गेले नाहीत ना, तर असे एक एक आणावं लागतात पाण्यावर. आता मी बगिरीला आणले गावरान गाय, तर सगळ्या पप्पांनी पाणी पाजल्यात. मी तळ्यावर होतो तवा, फक्त ह्या जरशा राहिल्या होत्या. बगिरी आणि स्टॅलिन पाणी पाजायच्या राहिल्यात. बाकी स्टॅलिन इथं चरायला बांधली होती, स्टॅलिनला पण पाणी पाजायचे बगिरीचं झाल्यावर. बगिरी पी पाणी, पी ते पाणी. ए खरे चल, रुसलाय काय? मला थोडंसं तोंड मारलं बरं का. गाईला मागून पित होतं दोन्ही पायाच्या मधून, मग त्याला साईडला पिण्यासाठी मी त्याला मोकळंच आणलं ना तिथून, तर एक ठोका टाकला तर लगे घाबरायला लागलं मला. <laughs> म्हणजे मी त्याला डाळिंबाच्या शेतातून मोकळंच आणलं आणि हौदाच्या पाण्यापाशी मी त्याला गाईला पाणी पिऊन देना म्हणून त्याला एक ठोका मारला. म्हटलं ते पण पाणी पिन, नाही तर ते काय होतं दूध पिताना दूध प्यायच्या नादात ना पाणी पित नाही हौदावर. मग त्याच्यामुळे म्हटलं गाईला पाणी पिऊ दे आणि तू पण. आणि आता मोठं झाले, कंट्रोल होत नाही. आणि इथून तिथून ब बागात पण पिले दूध, रस्त्याने पण पिले. मग हौदापाशी गाईला पाणी पिऊन द्यायचं ना. मग काय होतं, वासरं दूध पिताना ना ढुसणी देतात, म्हणजे एकाएकीच तोंड समोर करतात. तर मग गाईला मागून हे झालं ना, गाय हौदात पडन ना पाणी पिताना. मग त्याच्यामुळे त्याला फक्त एक ठोका मारला मी इथं, म्हणजे ते पण तोंडावरच, हाडकावर बरं का. तर हाडकावर म्हणजे ही रस्सी ना, मी हाडकं मारली तर लगेच घाबरायला लागलं मला. चल इकडे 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 चल चल लवकर इकडे ये. आला का? थांब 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 इकडे थांब ना, तुला प्यायला सोडणारच आहे मी. आणि पिलंच बी सगळं, तरी संध्याकाळी परत सोडणार आहे. पण घाबरतं, ह्याला थोडं मारलं ना लगेच घाबरतं. आणि झालं काय, आणि बरं झालं मी मारलो, आणखीन दोन ठोके मारायला पाहिजे होते. कारण गायला मागून पिलं ना तर गायला ढुसणी वगैरे दिली ना तर गाय हौदात पडू शकते, किंवा गायला पुढं पायाला हौद लागन, हे ह्याला कळतच नाही. आणि स्वतः पाणी प्यायचं, गायला पिऊन द्यायचं, हे बी त्याला कळत नाही. म्हणून एकच ठोका मारला तर थोडं नाराज झालं होतं. आता चोळलं ना, आता बरोबर गोडीत येते. आता बोलवलं की येतंय त्याला, लगेच कळतंय. हां बस ना, खुश का? खुश. मग थोडं लाड पण करायचा, पण थोडी सवय पण लागली पाहिजे ना त्याला. आणि मी त्याला अगोदर सोडलं होतं, मग तिथं बैलांच्या जागा वगैरे पे बदलीपर्यंत पिलंच ना गाईला. हां आता झालं बरं का खुश ते, आता खुश झालं. एक दोन गुचड आले होते त्याच्या अंगावर, ते गुचड काढलेत मी. थांब थांब, गप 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 ना. आता काय खातो का फोनला? आता बघा, आता आलं जवळ, आता झालं खुश ते.
बस काय. हां, त्याला एक ठोका मारला ना एवढा लाड करावा लागतो, मग तेव्हा जवळ येतं, नाही तर ते लय भीते. एकदाच फक्त मारलं तर. मी मारलं कुठं तुम्हाला दाखवत आहे बघा, इथं तोंड आहे ना, तर इथं इथं तोंडावर मारलं त्याच्या, कारण पाया वगैरे मारलं नाही. मी बैलांना मारलं तर पाया मारतो, पण ह्याला इथं तोंडा मारलं, कारण की ते करतच होतं तसं. हां हां बस बस, चला आता मी जाणार आहे, मला बाकीचे काम आहेत. आज बैलांना लवकरच चालवलं घरी, म्हणजे रात्रीपेक्षा लवकर. रात्री उशिरा नाही येते, कारण की रात्री बराच वेळ काम केलं होतं ना त्यांनी. आणि आज काय दुपारी सुटले, दुपारनंतर त्यांना कामाला घेतलंच नाही, त्याच्यामुळं लवकर चालवलेत घरी. आणि त्यांचं पोट पण भरलेलं आहे आता. आहोत मी इथं सोडले, म्हणजे ते दुपारी सोडलेले आणि आता त्यांचं पोट पण भरलेलं आहे, मग त्याच्यामुळं लवकर घरी. नाही तर रात्री मी उशिरा नेले होते. आता तुम्हाला सांगतो, आत्ता दिवस मावळलेला आहे आणि आता टाईम झाला आहे सात वाजून पंचवीस मिनटं. रात्री लय रात्री आठ वाजता आणायला गेलतो त्यांना, पण आज लवकर. मागच्या हप्त्यात ना तर ह्या टायमाला पण म्हणजे उजेड राहत होता, म्हणजे असं स्पष्ट दिसायचं, एवढा अंधार होत नव्हता. पण आता लवकर लवकर अंधार व्हायला लागलाय ह्या दिवसात, नाहीतर दिवस तर मावळलेला एक पंधरा वीस मिनटं झालं दिवस मावळलेला. बैलांनी काम केले आणि चरलेत ना, तर एवढा उशीर झाला तरी पाणी पित आहेत. सरजा थांब थांब, त्याला पाणी पिऊ दे. चल, ह्याला आता उशिरा सोडलं बरं का प्यायला, नाही तर वरडत बसतं. दिवसभर मोकळं सोडत नाही, कारण की ग गाईचं दाव आहे ना, तर नाकातल्या वेसणीला आहे, मग ते सारखं दाव्यात पाय वगैरे अडकवतं ना, मान पाय, मग गाईला त्रास होतो नाकाला. तर त्याच्यामुळे मी त्याला दिवसभर मोकळं सोडत नाही, बांधून ठेवलेलं असतं एका जागेवर.